झाला का नाही सासूनच स्वयंपाक तरी?
नाही झालं बाबा.
गवार आहे तर त्या तोंडी लावायचं. आणि श्रीखंड आहे फ्रीज मध्ये, मिळाली नाही दुपारी त्यांना. आपण सगळ्यांनी खाल्लं, त्यांना नाही मिळालं श्रीखंड.
खाऊ दे की मग. मला काय.
खायचं म्हणून तर चपातीची कणिक जास्त मळले म्हणलं, मोदक करायचं तर म्हणलं तर कणिक बी होईल त्यांचं भाजी. भाकरी करायचे ते गौराईला.
आरतीला लागा तुलाच मान दिला.
मग काय, दोघं गेलतो म्हणून.
असं आहे होय. आणि मला बोलावलं आणि तू कशी काय मागणी आली?
मंदिर.
आरतीला तिथं व आरती लावलेली.
आईचं लागलं डोकं खांजवायला.
ह्या बारीनं काय रात्री पण घेतली.
काय माहित नाही, लक्ष येऊन कशी देतोय मी.
सगळं असतं, माणसांचं लय लक्ष असतं ग.
गोटे होता का?
माहिती की.
होय, मी काय म्हणतोय?
सुट्टी हा. काय?
मोदक बनवलं काच?
मग काय, मोदक नेलं नव्हते.
आला का आपल्या घरी गावराया बसवलेत लागा, लक्ष्मी दोन आलते. हा, त्यांना काय केलं का ना लागा, त्यांना उपास ठेवणार लागा?
आता केलंय की भाजी भाकरी, काय करायचं?
हा, चहा पाणी दिलं का आलेले? त्यांचा पाहुणचार केला का?
मग काय.
हम्म?
चहा केला की.
चहा ठेवला, आणखी पुन्हा भाजी भाकरी.
हा.
हं.
मग भाजी भाकरी बनवली का ठेवायची या?
ठेवायची आता.
केली आहे, भाकरी राहिली फक्त.
भाकरी.
आणि चपाती कमून ठेवायची नाही?
चपाती नाही, भाजी भाकरीचा मान असतो.
होय, भाजी कुठली मग?
शापूची भाजी.
केली का?
केली की.
बघू मला दावा अगोदर. माझ्या दोन लक्ष्मी उपासना राहिल्या पाहिजेत. हे काय लगा मला जेवायची ती होय. लक्ष्मी राहिले की दोन, त्यांना कोण निवड ठेवायचं ग? हा.
मला तर घेतला बी नव्हता श्रीखंड.
होय का? बघा कसं काय करायचं.
अचानक आलं कोणतं माणसं घरी नसतं, ते लावा येतं का बायास? ह्यांना काय गाड्यांना माणसांना.
मी काय केलं आता?
उगारा दोन तीन साड्या आणून.
थांब थांब थांब, तुम्ही लगा माझ्या किस्सा किस्सा फाडा बसताय तुम्ही. बरोबर फाडा असून द्या, जिथं जाय तिथं जाणार, त्याला कोण थांबवू शकत नाही. पण मी दुपारी जेवलो नाही.
तुम्हाला ठेवलंय का इकडचं पण?
नाही नाही, किस्सा फडाय बसलाय हा माणूस आले तसं लावायचं का?
अगं मी म्हणतोय उलट केला पाहिजे, पाहुणचार केला पाहिजे.
बाया माणसाला तसं लावता येतं?
पाहुणचार तर केला पाहिजे म्हणतोय मी. पण ती आता तुम्ही साडीचं टेन्शन घेऊ नका रे. फक्त मला ती साडीची फक्त ती ऑर्डर येऊन दी मला.
वरूनच आणायचं.
तुम्हाला साड्या म्हणाल ती फेकतो तुमच्या पुढं. ताई साहेबांची फक्त एक दोन चार दिवस थांब, म्हणाल ती साड्या फेकतो.
तिथनंच आणा, ताईपासूनच आणायचे ते, एकदमच आणून ठेवायचे.
ताईंचा कॉन्टॅक्ट होऊन दे फक्त, त्यांच्या साड्यांचं हे करायचं या.
पण असं येतंय मग.
जरी बरं का ती साडी आम्ही वापरणार आहे आणि नवीन ट्रेंडिंगची साडी आहे. कुणाला जर पाहिजे असेल का ना तर त्यावेळेस मी तुम्हाला नंबर देईल. साडी ट्रेंडिंगची साडी आहे ते, एक नंबर साडी आहे ते.
कॉल करू शकता त्यांना.
हां, काय अडचण येणार नाही.
ऑनलाईन येऊ शकते.
हां, तर फक्त आता चाललंय बघा, हे काय झालंय माहिती आहे का, की मी जेवाय बसलो या बघा, माझं सकाळचं जेवण दिलंय आत्ता दुपारचं. तर माझा वेळ गेला. देवी माझ्या लक्ष्मी आलते दोन घरात, ते तुम्हाला दाखवणार आहे मी नैवेद्य ठेवताना. आज काय व्हिडिओ निघला नाही का नाही? आमच्या खास करून मामी आमच्या आलत्या, मामा आणि मामी गौराय घेऊन आईची आमच्या कोण ग?
भाऊजाई.
ए आई.
ती काय की सांगितलं की ते.
बोल, तू काय एवढं रागात आहे मग?
नाही बाई, रागात नाही.
काय तर बिनासले बरं का, एवढं खरं आहे. तू काय बोला ना.
नाही, बिनसलं नाही.
मग कोण आलतं घेऊन?
हा? कोण आलं तुला माहित नाही?
लगा ती व्हिडिओ हाय शॉर्ट बरं का, मी टाकतो इकडं. लय जोरात झालं अहो. आमच्या स्वामिनीच्या पावलांनी केलं, लक्ष्मी आत घेतली. लय जोरात. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकतो इथं, मी जॉईन करतो, आहे का नाही ग? आपला एकदम बारकासा आहे का नाही? काय म्हणते कारभारी?
दावायचे त्यांना व्हिडिओ.
स्वामिनीला पळावली नुसती.
नाही ती दाखव.
ती शॉर्ट व्हिडिओमुळं ती हा.
पळवायला लागली. दोन टाकाय पाहिजे तुम्ही, थोडं थोडं करून दोन टाकाय पाहिजे, दोन करायला.
तसं नसतं ग, टाकतात नाही, बोर होती ती मग. म्हणून एक इंस्टाग्रामला टाकला ग.
चेहरा बी त्यात नीट दिसेना ती.
ती गेला इंस्टाग्रामला, फेसबुकला, युट्यूबला नाही टाकला इकडं.
हो.
युट्यूबला टाकला व्हिडिओ. गाण्याचा व्हिडिओ मी टाकत नाही युट्यूबला. ओरिजिनल काय असेल ती कंटेंट माझा असतो. हो, पहिल्यापासूनच नाद करायचा ना आपल्या ओरिजिनल कंटेंटचा. चपाती कशी फुगली पाहिजे.
फुगती.
आणि गरमागरम पाहिजे मला.
गरमच दिली.
आणि लक्ष्मीला कधी निवड धावणार तुम्ही?
आता दावायचं लगेच जेवायचं.
त्यांना त्यांचं ताट ठेवा पहिलं.
ठेवायचं.
तुम्ही तुमचं लागा बघताय पोटाचं, ती माझी लक्ष्मी दोन पोर माझी स्वामिनी आणि स्वरा आहे ती.
ठेवायचं की आता लगेच.
चपाती खा की का तुला?
उठ की, चपाती खा, उठ.
भासून द्या, तुम्हाला नैवेद्य ठेवताना दाखवता का नाही ग? चला.
आता ठेवायचंच नाही होत.
आता कधी ठेवती ताट त्यांचं काय माहिती देवीचं लक्ष्मीचं.
आता झालं की.
चला.
चपाती झाली की दोन भाकरी केल्या की झालं त्यांना.
लगेच ठेवायचं.
हम्म.
भाकरी ठेवून झालं ना जेवण आता?
ओ.
तुमचं झालं, त्या पाहुण्यांना कधी जेवण द्यायचं या?
चल.
पाहुणे.
पाहुण्याच आहेत तरी काय ते 2 दिवसाच्या पाहुणे आहेत या.
हे दोन पाहुणे झोपली काय?
ते पाहुणे झोपले.
ही पाहुणे झोपली आहे. ही पाहुणे काय करते? ही पाहुणे पिंकती आहे. चला, आमच्या मेन पाहुण्यांना किती वाजले आता? 7:30. चला.
दार उडून घे.
चला, आमच्यात मला दोन पाहुणे आमच्या गौराई लक्ष्मी कशा बसावल्या ते दाखवतो. लक्ष्मीची आई, काय झालं? अगरबत्ती संपली होती वय?
हो, अगरबत्ती लावली.
होय का? बघा कशी काय लक्ष्मी बसवले ते सांगा. फक्त राहिले बरं का थोडंसं नथ राहिले, ते ती नथ घालते दोघी उद्या. का नथ सापडली आहे का नाही ग? घरचीच नथ घालायची म्हटल्या. आणि आज फळं बी आता सकाळ सकाळ काय करतो, ताजी ताजी फळं, आपलं पेरू आहे का नाही ग, सीताफळ, आपलं घरचं डाळिंब आहे का नाही? काय आहे, थांब, मी जेवलोय बरं का, पण तर मी आशीर्वाद घेतो.
असू द्या, देवी बसवली पहिल्यांदा बसवलं बघा, पहिलंच वर्ष आपलं आहे.
पहिलंच आहे वर्षी.
हा, पहिलंच वर्ष.
यंदाच बसवले ते.
हा.
कसे बसवले ते सांगा.
बघा. आणि कमेंटमध्ये सांगा बरं का.
सांगा कशा बसवले ते.
आणि महत्वाचं म्हणजे आमच्या मामीने दिलं ते ह्या वारी.
हो.
त्यांनी बघा सगळं आणलं सामान त्यांनी.
यंदाच बसवले यंदाच.
त्यांनी सगळं सामान आणून दिलंय हो, काहीच नाही इथं.
हो, ह्याच वर्षी बसवले ते.
हम्म.
कमेंटमध्ये सांगा.
मग त्यांना फुल पोशाख केला हे का नाही काय?
कसले. हो.
कसं आहे बघा, सांगा, नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. असू द्या, चुकलं असलं तरी आम्हाला सांभाळून घ्या.
यंदाच बसवली ती.
यंदाच बसवलं ते, कशी म्हणली आई.
मग आता काय, आता पहिल्याच परतून बसवली ते, पुढल्या वर्षी मग चांगलं हे करणार.
हा, मग डेकोरेशन, मंडप चांगलं मस्तपैकी करणार मग, आणि मध्ये गणपती बसवणार बघा.
हो. समजा लाईटी खेळवणार.
मध्ये गणपती बसवायचा.
हो.
आहे का नाही? आई गेली. <laughs> आईला, आईच्या डोक्यात फक्त एक की काय महत्वाचं माहिती आहे का आता? चला, झाली देवपूजा झाली, आता जेवाय बसते ती सासू सुना. हे निघाले, हे निघाले बघा.
जेवा. मी खाली गौरायांकडे त्यांना एकट्याला ठेवायचं नसतं ते.
लागा. खरं म्हणते का?
हो.
बर बर, हाय दरवाजाच उघडा ग. काय नाही बघा, ही आली इकडं म्हणून मी बी आलो इकडं. कशी काय गौरी येते होय?
ती बसल्यामुळे ते भारी दिसते.
हा.
ती ठेवल्यामुळे.
काय काय कमी पडलं का?
हो.
माझ्याकडून?
हो. मग काय.
जाऊन दे, पोरी झोपल्यात महत्वाच्या स्वामी.
हो, कमी पडला तर पुढच्या वर्षी ठेवायचं.
काय काय करायचं पुढल्या वर्षी?
साडीची पिन काढली, पिन आली खाली. हित पडली हिथं काय.
हम्म. उंबऱ्या जाऊ नको.
उंबऱ्या नाही बाहेर जात शिकती.
शिकार येते ते का?
काय नाही, आता फक्त फळं कमी, ते फळं ठेवायची ती उद्या.
आणि काय ठेवायचं नथ?
नथी घालायची ते, नथी नाही ते घातली अजून, एवढंच.
हम्म. बाकी सगळं झालंय.
हम्म.
ओके मध्ये.
ओके कार्यक्रम. बाय, गुड नाईट सर्वांना.